आपण जे काही आपले यूट्यूबवरती व्हिडिओ टाकतो ते ॲक्च्युली कुठेतरी US मध्ये, कुठेतरी कॅलिफोर्नियामध्ये, कुठं टेक्सासमध्ये कुठेतरी एखादं डेटा सेंटर असतं, तिथं तो व्हिडिओ अपलोड होतो. लक्षात घ्या. म्हणजे काय आहे की इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे, IT infrastructure, आपण ह्याला काय म्हणू, IT infrastructure, याच्या नावाने बोंब आहे भारतामध्ये. आलं लक्षामध्ये? म्हणजे आपण आयटीचे मजूर निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. मग याला लिमिटेशन आहेत, कारण तुम्ही बघा फेसबुक, गुगल, आज ट्विटर घ्या, हे सगळे यूट्यूब घ्या, इंस्टाग्राम घ्या, जे नवीन हे सगळे जायंट्स आहेत. बिलियन्स बिलियन्स ऑफ डॉलरचं प्रॉफिट आहे एकेका वर्षाचा, म्हणजे लाखो कोटीचा प्रॉफिट आहे थोडक्यात सांगायचं तर, हजारो लाखो कोटी ते वर्षाला कमवत आहेत. आणि त्यांचं काय आहे, फक्त प्लॅटफॉर्म आहे, त्यांच्यावरती डेटा आपणच देतो, तो डेटा आपणच शेअर करतो.